सर्व ठिकाणचे या व्यतिरिक्त कुठं असेल ते जे कुऱ्हाड मोर्चा काढणार आहे त्या कुऱ्हाड मोर्चाची थोडीशी जबाबदारी ताईंनी मला दिलेली आहे. म्हणजे मला मी त्यांचा आभार मानणार आहे, त्यांनी माझा अजिबात आभार मानू नये. मी मॅडम कुठं सत्कार घेत नाही आणि इतर लोकांना नोकरी लागण्याचा. आणि माझं एक असं आहे की आत्ता जे नोकरीवर आहेत, ज्यांचा पेन्शनचा प्रश्न आहे ते बाजूला ठेवू, मिळणार थोडं का बहुत, ज्यांच्याजवळ नाहीच त्यांच्यासाठी प्रयत्न करूया. त्यासाठी जो तीन मार्चला कुऱ्हाड मोर्चा आहे त्यासाठी संजीव कोळी असतील किंवा इथले बरेच पदाधिकारी असतील यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून सांगली आणि कोल्हापूर मॅडम जर त्या ठिकाणाहून जर इथंपर्यंत येत असतील तर आपण त्या स्वतःसाठी येत नाही आहेत, समाजासाठी येत नाही आहेत, तर एक मी कळकळीची विनंती करतो, साष्टांग नमस्कार करतो महिलांना आणि पुरुषांना की जास्तीत जास्त अगदीच काही कौटुंबिक अडचण असेल तर ठीक आहे, परंतु तेवढ्या लांब कसं जायचं किंवा काय जायचं असं म्हणू नका. सांगली, कोल्हापूर, सांगली आणि कराड यापर्यंत महालक्ष्मी एक्सप्रेस गाडी आहे. वहिनींच्यासारखं बंद पडणारी गाडी नाही आहे. दुर्दैवानं तसं झालं असेल गीताताई, तर माझी एक नम्र विनंती आहे की त्या कुऱ्हाड मोर्चा जो आहे त्यासाठी आपण जास्तीत जास्त त्याच्यासाठी योगदान द्यावं असं मी एक समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. Thank you.